नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या उदाहरणामध्ये आपण पाहत आहे की x आणि y चा माध्यानुपाती z आहे. तर यामध्ये इथं आपल्याला दिला आहे पहा, x square z और y square z का माध्यानुपाती ज्ञात कीजिए. तर या उदाहरणामध्ये बघा काय करायचं आपल्याला, x आणि y चा माध्यानुपाती z दिला आहे. तर हे उदाहरण हे गुणोत्तर प्रमाणचं आहे. तर या उदाहरणामध्ये पहा, x आणि y चा माध्यानुपाती z दिला आहे, म्हणजे x आणि y चा माध्यानुपाती म्हणजे मधातली संख्या जी आहे, म्हणजेच मधातलं जे प्रमाण दिलं आहे ते किती दिलं आहे, z दिलं आहे. आणि याच्यामध्ये पहा एक्सची किंमत तुम्हाला दिली आहे इथं, हा x आहे, याची किंमत किती आहे एक्स स्क्वेअर झेड, आणि वायची किंमत दिली आहे, ते वायची किंमत दिली आहे किती, y square Z. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, झेडची किंमत काढायची आहे. कशाची किंमत काढायची आहे, झेडची किंमत काढायची. तर प्रथम आपण याला याचं प्रमाण काढून घेऊ, म्हणजे x छेदामध्ये झेड बरोबर झेड छेदामध्ये वाय, म्हणजे इथं काय होणार, x गुणिला x, इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन होते, x गुणिला वाय एक्स वाय बरोबर वाय गुण झेड गुणिला झेड काय होते, झेडचा स्क्वेअर. म्हणजे याचा अर्थ काय झाला, झेड स्क्वेअर म्हणजेच किती, एक्स वाय. याचा अर्थ काय झाला, झेड स्क्वेअर म्हणजेच किती, एक्स वाय. आता झेड स्क्वेअरची किंमत एक्स वाय आली, इथे पहा मग झेड स्क्वेअरची किंमत एक्स वाय आली, तर झेड स्क्वेअर बरोबर एक्सची किंमत दिली आहे किती आहे, एक्सची किंमत एक्स स्क्वेअर झेड, आणि वायची किंमत दिली आहे, ती वायची किंमत किती आहे, वाय स्क्वेअर झेड. तर इथं जर याला सॉल्व करतो म्हटलं तर झेड स्क्वेअर इथं काय होणार, x square Z into Z काय होणार, झेड स्क्वेअर, आणि इथे वाय स्क्वेअर. आता काय करायचं आहे आपल्याला, याचं हा याचा स्क्वेअर दिला, याचं स्क्वेअर रूट करायचं आहे, आणि याचंसुद्धा काय करायचं आहे, स्क्वेअर रूट करायचं आहे. स्क्वेअर रूट आणि square root square root square आणि स्क्वेअर रूट काय होतं आहे, कॅन्सल. इथं square root square square root आणि स्क्वेअर कॅन्सल, हे सुद्धा काय होते, कॅन्सल होते. म्हणजे झेड बरोबर काय होणार, एक्स वाय झेड. तर झेडची व्हॅल्यू जी आली ती झेडची व्हॅल्यू किती आली, एक्स वाय झेड. इथे पहा, तर आपल्याला झेड बरोबर काय दिलं आहे, आपल्याला झेडचीच किंमत काढायची आहे. पहा आपल्याला ह्या झेडचीच किंमत काय काढायची आहे, तर झेडची व्हॅल्यू पहा कोणती ठेवायची आहे, तर इथे पहा इथं एक्स वाय जो आहे ना, एक्स वाय त्याची किंमत काढलेली आहे आपण. इथं पहा एक्स वाय काय आहे, झेड स्क्वेअर, इथे लिहायचं झेड स्क्वेअर, आणि हा झेड आहे ना तो जसच्या तसाच लिहायचा. तर इथं पहा इथं मधात कोणतं चिन्ह आहे, कोणतं चिन्ह राहत असते, गुणाकाराचं. तर म्हणजेच झेड जो आपल्याला माध्य काढायचा आहे हा झेड आहे, तर इथं काय होणार, इथे पहा झेड आणि इंटू किती झेड, पायासारखा आहे आणि याचा घातांक काहीच नाही तर किती आहे, एक आहे. म्हणजेच इथे जो आपल्याला घातांक जो पॉवर आहे हा काहीच दिला दिला नाही, तो किती घ्यायचा? एक घ्यायचा. म्हणजेच काय होणार, हा पायासारखा आहे तो इकडं घ्यायचा झेड. आणि इथे काय होते, गुणाकार जर असेल तर इथं घातांकाची काय होते, बेरीज होते. म्हणजे दोन आणि एक किती होते, तीन होते. म्हणजे झेडची व्हॅल्यू किती आली, झेडचा घातांक तीन, म्हणजे झेडचा क्यूब हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे उत्तर ते दोन.